गंगापूर नगराध्यक्षपदासाठी अजित पवार गटाचा पहिला डाव, संजय जाधव आता रिंगणात. गंगापूर नगरपालिकेच्या निवडणुकीला रंग चढत असताना अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपला पहिला डाव टाकत माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केली आहे. माजी नगराध्यक्ष संजय जाधव गंगापूर नगरपालिकेतील अनुभवी आणि लोकप्रिय नेतृत्व मानले जातात. याआधी ते काँग्रेसच्या चिन्हावर नगराध्यक्ष राहिले होते, मात्र ते यंदा घड्याळ चिन्हावरून पुन्हा एकदा रिंगणात उतरणार आहेत. राजकीय समीकरणांमध्ये उलथापालथ. भाजप आमदार प्रशांत बंब यांनी स्पष्ट केलं होतं की युतीमध्ये फक्त भाजप आणि शिंदे सेनेला स्थान आहे. त्यामुळे राज्यात एकत्र सत्तेत असलेले भाजप आणि अजित पवार गट आता गंगापूरच्या रणांगणात एकमेकांविरोधात उभे ठाकणार आहेत. अजित पवार गटानं नगराध्यक्षपदासह सर्व 10 प्रभागातील उमेदवार निश्चित केले असून प्रभागनिहाय जनसंवाद यात्रेलाही सुरुवात केली आहे. दुसरीकडे भाजपकडून उमेदवारांच्या चाचपणीची प्रक्रिया सुरू आहे. शिवसेनेत माजी आमदार कैलास पाटील यांच्या उपस्थितीत आजी माजी पदाधिकाऱ्यांचे प्रवेश सुरू, तर काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीची भूमिका पाहण्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. उद्धव ठाकरे गट सध्या नुकसान टाळण्यासाठी प्रयत्नशील, तर भाजप आमदार बंब यांनी उद्धव सेनेला धक्का देत माजी नगरसेवक अविनाश पाटील यांना पक्षात प्रवेश दिलाय. सध्या भाजप गोटात वादळापूर्वीची शांतता असली तरी येणारे दिवस राजकीयदृष्ट्या अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. गंगापूर नगरपरिषद ही निवडणूक संजय जाधव यांच्यासाठी अस्तित्वाची आणि भाजपसाठी प्रतिष्ठेची लढत ठरणार आहे. गंगापूरमधील राजकारण तापलेलं आहे. पुढच्या काही दिवसात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे.